नमस्कार मित्रांनो, पारू सहा ऑगस्ट प्रोमोमध्ये अहिल्या आदित्यला जेवण भरवते आणि ताट ठेवायला लागते. पण पारू म्हणते, दिव्याई द्या माझ्याकडे. त्या ताटामध्ये काही अन्न शिल्लक असतं. पारू ते घेऊन किचनमध्ये जाते. तेवढ्या ताईल्या प्रीतूला काम सांगते. तो पण किचनमध्ये जातो. त्याचं लक्ष जातं तर आदित्यच्या ताटातील अन्न पारू खात असते आणि म्हणते, तुमच्या ताटातील जेवलं ना तर पंचपक्वान्न खाल्ल्यासारखं वाटतंय. तिच्या चेहऱ्यावर खूप आनंद असतो. ती हसते आणि पुन्हा खायला लागते. हे बघून प्रीतू चांगला शॉक होतो. आता अहिल्या जेवणाची तयारी करायला लागते. बंगल्यात जेवढे काम करत असतात ते सगळ्यांना बोलवते. दामिनी म्हणते, वहिनी गेस्ट येणार आहे ना, मग यांना कशाला बोलवलं? दिशा म्हणते, सासूमाम ते कसं वाटल, तुमचे एवढे स्पेशल गेस्ट आणि त्यांच्यासमोर हे नोकर. अहिल्या म्हणते, दिशा दामिनी माझे जे स्पेशल गेस्ट आहे ना ते हे सगळे. आता मात्र दिशा आणि दामिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. त्या एकमेकीकडे बघायला लागतात. अहिल्या म्हणते, अगं चला वाढू लागा, आज ते आधी जेवायला बसणार, नंतर आपण जेवणार. दामिनी म्हणते, वहिनी हे काय नवीनच, अहो ते आपल्या घरचे नोकर आहेत, पहिले आपण जेवतो नंतर ते जेवतात. अहिल्या म्हणते, आज कुणी नोकर नाही आणि कुणीही मालक नाही. माझ्या आदित्यासाठी ह्या सगळ्यांनी खूप काही केलं आणि भरभरून आशीर्वाद दिला. मी त्यांच्यासाठी एवढं तर करू शकते ना. दिशा मनात म्हणते, स्टुपिड काय तर म्हणे मोठी बिझनेस वुमन आणि काम काय करते, नोकरांसाठी स्वयंपाक करते, त्यांना वाढते. हे किर्लोस्कर डोक्यावर पडलेत का, यांना जरा म्हणून इज्जत नाही. तेवढ्या ताईला म्हणते, दिशा दामिनी ते गिफ्ट्स आणता ना. दामिनी म्हणते, वहिनी गिफ्ट्स कशासाठी? ती म्हणते, अगं तुम्हाला जे गिफ्ट्स आणायला लावले ते या सगळ्यांसाठी. आता दामिनीची खूप तडफड होते. ती म्हणते, वहिनी ते खूप महागडे आहेत, एवढे महागडे गिफ्ट्स यांनी कधी बघितले पण नसतील, अगदी स्वप्नातसुद्धा. दिशा म्हणते, सासू मॉम तुम्ही सांगायचं ना यांना गिफ्ट द्यायचे, आणले असते लोकल. दामिनी म्हणते, वहिनी आम्ही दुसरे आणू का? आईला म्हणते, जेवढं सांगितलं ना तेवढंच करायचं. आता मात्र दिशा आणि दामिनीचा चांगलाच माज उतरतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.